हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? नीट दोन हजार पंचवीसची प्रोव्हिजनल Answer Key आलेली आहे. या आन्सर कीनुसार दोन हजार पंचवीससाठी एलिजिबल क्रायटेरियाचा स्कोर काय राहील आपण ते पाहणार आहोत. यानंतर गव्हर्नमेंट एमबीबीएस आणि प्रायव्हेट एमबीबीएस साठी Cut-Off काय राहील कॅटेगरी वाईज एक्सपेक्टेड, आपण ते देखील पाहणार आहोत. यानंतर पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी Cut-Off काय राहील आपण ते देखील थोडक्यात पाहू. यानंतर नीट दोन हजार पंचवीसचा रिझल्ट कधी लागेल आपण हे देखील थोडक्यात पाहू. यानंतर सर्व विद्यार्थ्यांना गुड न्यूज आहे, नवीन बीडीएस साठी गव्हर्नमेंटचं कॉलेज आलेलं आहे, ते कोठे आहे आपण ते देखील पाहणार आहोत. काही नोट्स आहेत, मी तुम्हाला शेवटी ओव्हरऑल क्लिअर करेल. आणि शेवटचं, महाराष्ट्रामध्ये M B B S government, private आणि डीम्डसाठी किती कॉलेजेस आहेत आणि किती सीट्स आहेत हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? नीटची Answer Key आल्यानंतर प्रोव्हिजनल आहे, यामध्ये गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा एक्सपेक्टेड शेवटच्या राऊंड पर्यंत Cut-Off काय राहील कॅटेगरी वाईज आपण ते पाहणार आहोत. यानंतर पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याचा Cut-Off काय राहील आपण ते देखील पाहू. यानंतर Eligible Criteria काय राहील ते देखील पाहू. यानंतर नीट दोन हजार पंचवीसचा रिझल्ट कधी लागेल कोर्टाच्या मॅटरमुळे ते देखील पाहू आपण. आणि एमबीबीएस साठी महाराष्ट्रामध्ये किती सीट्स आहेत आणि नवीन कॉलेजेस काय येणार आहेत आपण ते सर्व स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा. सो गाईज, पहिल्यांदा काय आहे? आफ्टर Answer Key NEET दोन हजार पंचवीस Eligible Criteria, म्हणजेच नीटचा Eligible Criteria काय राहील ते कशासाठी ते देखील मी तुम्हाला सांगेल. पहा category wise. Okay guys, general, O B C, E W S साठी एकशे दहा ते एकशे पंचवीस पर्यंत एवढा Eligible Criteria राहू शकतो. यानंतर एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी सत्त्याण्णव ते एकशे पंधरा पर्यंत एवढा Eligible Criteria राहू शकतो. हा Eligible Criteria म्हणजे काय आहे ते सांगतो तुम्हाला. गाईज, नोट मध्ये पहा, category wise if student eligible then counselling courses M B B S, B D S, B M S, B H M S, B U M S. लक्षात? म्हणजे याचा अर्थ काय आहे, जे विद्यार्थी इलिजिबल असतील तेच विद्यार्थी B M B B S, B D S, B M S, B H M S, B U M S ची काउन्सिलिंग करतील. इलिजिबल बरं का, इलिजिबल नीट दोन हजार पंचवीस साठी. आणि जे विद्यार्थी इलिजिबल नसतील म्हणजे not eligible विद्यार्थी काय करू शकतात, फक्त आणि फक्त बीपीटीएच. लक्षात? फक्त आणि फक्त बीपीटीएच हे लक्षात ठेवा. इलिजिबल असाल ते पाच ते सहा कोर्सेस करू शकतात आणि इलिजिबल नसाल तर फक्त आणि फक्त बीपीटीएसच तुम्हाला करावं लागेल. लक्षात? Eligible Criteria तुम्हाला समजला काय येऊ शकतो. आता यानंतर पुढचं पहा, नीट दोन हजार पंचवीस चा रिझल्ट कधी लागेल आणि किती विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे एक्सपेक्टेड ते सांगतो तुम्हाला. ओके, सो गाईज, नीट दोन हजार पंचवीसचा रिझल्ट साधारणतः बारा जून ते चौदा जून पर्यंत लागेल. बारा जून ते चौदा जूनच्या आत लागेल. जर कोर्टाची डेट एक्सटेंड झाली तर रिझल्ट हा एक्सटेंड होऊ शकतो. आलं लक्षात? त्यामुळे आहे ना फक्त प्रोव्हिजनल Answer Key आलेली आहे, फायनल Answer Key आलेली नाहीये. आलं लक्षात? ओके, यानंतर पहा गाईज, जो बावीस लाख विद्यार्थ्यांनी एक्झाम नीटची दिलेली आहे दोन हजार पंचवीस ची. किती? बावीस लाख विद्यार्थ्यांनी. आणि यामध्ये महाराष्ट्रामध्ये साधारणतः अडीच लाख ते तीन लाखच्या आत विद्यार्थी असतील. किती? अडीच ते तीन लाखाच्या आत विद्यार्थी असतील. आणि एक शेवटची नोट गाईज, नोट आहे का गाईज, एक साधारणतः तीन लाखाच्या आत म्हणजे दोन ते तीन लाखाच्या आतच तीनशे पर्यंत विद्यार्थ्याला येईल, तीनशे मार्कापर्यंत. एवढा पेपरचा लेवल हार्ड होता बायोचा पेपरमुळे, कारण की सिंगल हँड बायो तीनशे साठ मार्काचा आहे, त्यामध्ये देखील विद्यार्थ्यांना खूप कमी मार्क येत आहेत. ते कट ऑफ मध्ये तुम्हाला शेअर करेलच मी. ओके, यानंतर पुढचं पहा, महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि डीम्डच्या एमबीबीएसच्या सीट्स किती आहेत आणि कॉलेजेस किती आहेत महाराष्ट्रामध्ये. ओके, आता ते पहा तुम्ही गाईज. पहिल्यांदा पहा, गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ॲडेड टोटल त्रेचाळीस कॉलेजेस आहेत. यामध्ये सीट्स किती आहेत? सहा हजार एकशे पंचवीस, सहा हजार एकशे पंचवीस. यामध्ये एम्स नागपूरच्या एकशे पंचवीस जागा आहेत, एफ एम सी पुण्याच्या एकशे पन्नास जागा आहेत आणि एम जी एम वर्ध्याच्या शंभर जागा आहेत. आलं लक्षात? हे ऑल इंडियामध्ये येतात. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर प्रायव्हेट एमबीबीएस कॉलेज, तेवीस प्रायव्हेट एमबीबीएस चे कॉलेजेस आहेत. सीट्स किती आहेत? तीन हजार दोनशे वीस, तीन हजार दोनशे वीस. ओके, आता यानंतर डीम्डचे महाराष्ट्रामध्ये किती कॉलेजेस आहेत ज्यांची फीस एक साधारणतः वीस लाख पर इयर आहे डीम्डचा. ओके, चौदा लाख डीम्डचा पण कट ऑफ खाली येईल आणि कॅटेगरीचा देखील बेनिफिट भेटेल, पण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी क्लिअर करेल डीमच्या. ओके, चौदा चौदा कॉलेजेस आहेत डीमचे आणि सीट्स किती आहेत? दोन हजार पाचशे जागा एवढ्या आहेत डीम्डसाठी. आलं लक्षात? म्हणजेच ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये ओव्हरऑल एमबीबीएस कॉलेजेस किती आहेत? ऐंशी सर्व मिळून, आणि सीट्स किती आहेत? अकरा हजार आठशे पंचेचाळीस सर्व सीट्स मिळून अकरा हजार पंचेचाळीस, अकरा हजार आठशे पंचेचाळीस एवढ्या एमबीबीएसच्या सीट्स आहेत महाराष्ट्रामध्ये सर्व प्रकारमध्ये. ओके, सो गाईज, यानंतर पुढचा टॉपिक काय आहे पहा, New college add and M B B S seats increase. एक साधारणतः शंभर ते दीडशे जागा एमबीबीएस साठी वाढलेल्या आहेत आणि एक नवीन कॉलेज आलेलं आहे, ते कोणतं आहे पहा गाईज. पहिल्यांदा पहा, गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज ऍड झालेलं आहे दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला गव्हर्नमेंटचं, आणि ते कॉलेज कुठे आहे? जळगाव मधलं कॉलेज आहे, जळगावमध्ये. या ठिकाणी एक साधारणतः पन्नास सीट्स आहेत, पन्नास सीट्स म्हणजे ओव्हरऑल साडेतीनशे तीनशे सत्तर पर्यंत गव्हर्नमेंटच्या सीट झाल्या या वर्षी महाराष्ट्रामध्ये. ओके, यानंतर पुढचा आहे कोणत्या कॉलेजमध्ये जागा वाढलेल्या आहेत एमबीबीएस साठी पहा, गाईज, तेरा पासष्ट कॉलेजचा कोड आहे. श्री रामचंद्र मेडिकल कॉलेज, जी की गेल्या वर्षी आलेलं आहे, प्रायव्हेटचं, छत्रपती संभाजीनगरचं कॉलेज आहे. या ठिकाणी साधारणतः शंभर ते दीडशे सीट वाढलेल्या आहेत, शंभर ते दीडशे. आणि या ठिकाणी अगोदर फक्त आणि फक्त पन्नास जागा होत्या गेल्या वर्षी दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगला. दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला एक साधारणतः शंभर ते दीडशे सीट इन्क्रीज झालेल्या आहेत. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? सीट्स वाढलेल्या आहेत आणि नवीन कॉलेज देखील लवकरच येणार आहेत. मी तुम्हाला पुन्हा अपडेट देईल आल्यानंतर. ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, पुढचं काय आहे? ऑल इंडिया पंधरा टक्के एमबीबीएस एक्सपेक्टेड दोन हजार पंचवीसचा cut off after answer key. Answer key आल्यानंतर पंधरा टक्के एमबीबीएसचा दोन हजार पंचवीसचा कट ऑफ पहा. आलं लक्षात? गेले लास्ट व्हिडिओमध्ये खूप जणांनी सांगितले होते, डिफरन्स करत कळत नाही तुम्हाला. गाईज, लक्षात, मी तुम्हाला सेफ स्कोर सांगितला होता, हे लक्षात ठेवा. तुम्हाला मी सेफ स्कोर सांगितला होता आणि सेफ स्कोर हा वरचा आहे, मग त्यानुसार तुम्हाला खालच्या स्कोरला तुम्हाला गव्हर्नमेंटची सीट भेटेल, तुम्हाला कन्फर्म माहीतच आहे ना. तर तुम्हाला कमेंट करायची गरजच नव्हती, पण मी काय करू शकत नाही. तुमच्या तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कमेंट करू शकता. ओके, आलं लक्षात? गाईज पहा, जनरल कॅटेगरीसाठी पाचशे दहा ते पाचशे पंधरा हा आहे ऑल इंडिया एमबीबीएस चा कट ऑफ, जे की विद्यार्थ्यांनी मला कमेंट केली होती दोन ते तीन विद्यार्थ्यांसाठी. त्या विद्यार्थ्यांनी नीट ऐका, डिफरन्स समजतो. ओके, आलं लक्षात? गाईज, जनरल कॅटेगरीसाठी पाचशे दहा ते पाचशे पंधरा, एस सी कॅटेगरीसाठी तीनशे पंच्याण्णव ते चारशे, एस टी कॅटेगरीसाठी तीनशे तीस ते तीनशे पस्तीस, ओबीसी साठी पाचशे ते पाचशे पाच आणि ईडब्ल्यू एस साठी चारशे पंच्याण्णव ते पाचशे एवढा कट ऑफ राहू शकतो दोन हजार पंचवीस ला ऑल इंडिया काउन्सिलिंग पंधरा टक्क्याची एमसीसीची. महाराष्ट्राचा कट ऑफ ऑल इंडियापेक्षा खाली राहतो, सर्वांनाच माहित आहे. आता सांगतो तुम्हाला मी मी लास्ट व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला सेफ स्कोर सांगितलेला आहे, सेफ स्कोर आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, महाराष्ट्रामध्ये semi government M B B S cut off दोन हजार पंचवीसचा काय येईल एक्सपेक्टेड, आपण ते पाहू. सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट कॉलेजेसचा कट ऑफ, आलं लक्षात? गव्हर्नमेंटचा कट ऑफ मी तुम्हाला नंतर शेअर करेल पर्सनली, कारण की कॉलेजेस येणार आहेत, त्यानुसार मी तुम्हाला सीट्स वाईज सांगेल तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके, तर प्रायव्हेटचा कट ऑफ थोडक्यात पहा गाईज. ओपनसाठी चारशे पस्तीस, ओपनसाठी Answer Key आल्यानंतर बरं का, ओपनसाठी चारशे पस्तीस, एस सी कॅटेगरी तीनशे सत्तर, एस टी कॅटेगरी तीनशे पाच, या यापेक्षा देखील खाली येऊ शकतो दोनशे ऐंशी दोनशे नव्वद एस टी कॅटेगरीसाठी. व्हीजेएस कॅटेगरीचा कट ऑफ चारशे पाच, एन टी वन चारशे तेहतीस, एन टी टू चारशे सदोतीस, एन टी थ्री चारशे अडोतीस, ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे पंचवीस आणि एसईबीसी तीनशे पन्नास एवढा प्रायव्हेट एमबीबीएस गव्हर्नमेंटचा कट ऑफ राहू शकतो. सेमी गव्हर्नमेंट सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेटचा एवढा कट ऑफ राहू शकतो, जे की तेवीस कॉलेजेस आहेत. आलं लक्षात? आता सर्व कन्फर्म कधी होईल ते तुम्हाला आता सांगतोय मी, ठीक आहे. सो गाईज नोट पहा, पहिली note, V J N T one, N T two, N T three, N T three यासाठी रिझर्वेशन खूप कमी राहते. हा, त्यामुळे आहे ना यांचा Cut-Off आहे ना हायच राहणार, थोडासा हायच राहणार कॅटेगरीपेक्षा, ओबीसी पेक्षा, ईडब्ल्यू एस पेक्षा थोडासा हाय राहणार तीन ते चार मार्कांनी. आलं लक्षात? सीट्स कमी राहतात, रिझर्वेशन खूप कमी असतं या चार कॅटेगरीला. ओके, आलं लक्षात? यानंतर पहा पुढचं कन्फर्म Cut-Off. आता काही हा जो कट Cut-Off आहे कन्फर्म कधी होईल? ज्यावेळेस आपली रिझल्ट येईल, आपला रिझल्ट येईल त्यानंतरच. कसं त्यावेळेस आपली ऑल इंडिया रँक येते. ऑल इंडिया रँक आली ना, कोणते विद्यार्थी कितीच्या रेंजमध्ये आहेत ते कन्फर्म संपूर्ण क्लिअर होऊन जाईल. म्हणजे चौदा जून पर्यंत सर्व विद्यार्थ्यांचा रिझल्ट लागेल आणि यानंतर आपल्याला समजेल की आपण कोणत्या रेंजमध्ये आहोत, सेफ आहोत की अनसेफ, आपल्याला कोणत्या कोर्सला अप्लाय करायचं आहे, कोणत्या कोर्ससाठी वेट करायचं आहे आणि जर रिपीट करायचं असेल तर कधी करायचं आहे. आलं लक्षात? रिझल्ट येईपर्यंत कुठलंही डिसिजन घेऊ नका. आलं लक्षात? सो गाईज नेक्स्ट चार व्हिडिओ सर्व तयार आहेत, तर पुढील काही दिवसात तुम्हाला भेटून जातील. गाईज आलं लक्षात तुम्हाला? आता ज्या ज्या विद्यार्थ्यांना काही विचारायचं असेल Cut-Off बद्दल तर तुम्ही कमेंटमध्ये तुमची कॅटेगरी लिहा, जनरल जी काय तुमची कॅटेगरी असेल, मुलगा असेल किंवा मुलगी असेल ते मेन्शन करा. यानंतर तुमचा स्कोअर किती येत आहे Answer Key चेक केल्यानंतर ते देखील शेअर करा. त्यानुसार मी तुम्हाला सांगेल तुम्ही कोणत्या रेंजमध्ये आहात, MBBS लागेल, BDS लागेल. गाईज आता सांगतो तुम्हाला MBBS असेल किंवा बी एम एस असेल, एक साधारणतः नव्वद टक्के आपला Cut-Off बरोबर आलेला आहे, नव्वद टक्के. आलं लक्षात? तुम्ही लास्ट व्हिडिओ देखील पाहू शकता. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. ओके, आलं लक्षात? So bye guys.